पूर्ण कशी झाली?
Hello everyone, welcome and welcome back to a new vlog. कशात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर खूप दिवसांनी मला व्लॉगमध्ये पाहिलं असेल, म्हणजे 2-3 व्लॉगमध्ये तर मी नाहीच आहे जास्ती, कारण आता स्कूल चालू झालेली आहे आणि इतकी थंडी वाढलेली आहे ना, स्वेटरसुद्धा खरं मी आता घातलं नाही. मग स्कूलमधून मी लवकर आले ना, जेवले बिवले, डायरेक्ट कपडे बदलले आणि डायरेक्ट मागच्या साईड आले उन्हाला जरासं. पण हे ऊन पण इतकं कंजूस आणि हे आहे ना की आता थंडी इतकी वाजायली, त्यासाठी आम्ही ऊन घ्यायसाठी आले ना, ऊनच गेलं पूर्ण, असं अंधार चालत झाल्यासारखं झालं. आणि मम्मीला म्हटलं तू पण चल माझ्यासोबत. तू मम्मीला आमच्या जरा थंडी वाजली ना की ती पॅकच पडते, तर आम्हाला रिस्क नव्हती घ्यायची, म्हणून म्हटलं तू चल म्हटलं आमच्यासोबतच, आमच्यासोबत नाही माझ्यासोबत, कारण मला तर रिस्क नाही घ्यायची आहे मम्मीबरोबर. आणि मम्मीला जरा थंडी वाजली की लगेच आता जरा हा ऊन पडलं बघा, नाहीतर असं काय काय म्हणतात ते का ढगाळलेलं हे झालं. मग त्यांना म्हटलं ऊन घ्यायसाठी आम्ही जरा मागे आलेलो, एवढी थंडी वाजली.
ऊन आम्ही बाहेर आलो आणि ऊन गायब झालं.
ऊनच कंजूस आहे पूर्ण ते. मग
म्हणजे घरात ना एवढी थंडी वाजायला लागली आणि थोडंसं ऊन आहे. सकाळपासून तर वातावरण एकदम ढगाळ ढगाळच होतं. मग म्हटलं आता बाहेर जरा चल, ऊन पडलंय. भक्तीला घेऊन अशी येईपर्यंत म्हणजे ऊन गायब.
गायब झालं. झोप आली मला, कारण मी आता स्कूलवरून आले आणि
झोप आली. जर आले तसं जरासं असं जरासं
हे बघ,
एक 4 तास झाले फिरायलाच नाही.
ही साडी घातली की वॉकिंग करते, शर्ट पॅन्ट घातली की वॉकिंग करते, म्हणजे ही मागं आली तरच वॉकिंग करणार, आम्ही जर घेऊन आलो तर. म्हणजे मम्मीचं कसं आहे, आता मागं आल्या म्हणून चालणार, आम्ही घेऊन आलो नाही तर घरातच बसणार, चालणार नाही. तिला सांगितले रोज जरा सकाळ सकाळ लवकर, म्हणजे सकाळचं हे असतं ना ऊन ते घे म्हणून. नाही आमच्या मी उठते लवकर माझ्या स्कूलसाठी, पण येतच नाही आवरून लवकर चालायसाठी. मम्मीला एक चॅलेंज आहे, तुम्ही सकाळी लवकर उठून एकदा जॉगिंगला यावं.
लवकर उठते, लवकर उठत. हा ऊन आलं, ऊन आलं. अगं विमान आमच्या डोक्यावरून चाललंय विमान.
केवढ्या जवळ आहे ते विमान नाही आहे, दुसरंच आहे,
दुसरं काय विमानच आहे.
हेलिकॉप्टर आहे. हेलिकॉप्टर विमानचा एवढा आवाज येतो का?
तर ना आत्ता जरासं ऊन आले. आता म्हटलं मी लाईव्हसाठी आवरलं होतं ना, तर मग भक्ती आली. तोपर्यंत भक्ती आल्या आल्या, मम्मी मला गरम काहीतरी दे, मम्मी गरम काहीतरी दे. हिला गरम काय दे ना मी घरात म्हटलं प्यायला पाहिजे काय, खायला पाहिजे काय. त्या साईडला बघायला होईना, असं ह्या साईडला करते. तर ना तर नाही, खायला पण नको, प्यायला पण नको, मला ऊन पाहिजेत, मला कसं तरी होते. मग म्हटलं चल आता माझं पण आवरलेलंच आहे, मागं थोडा वेळ जाऊया, ऊन घे चल, आणि मग घरात येऊन जेवूया दोघीजणी. तोपर्यंत ऊनच गेलं.
साडी आले मी आज. ते बघ माझं शर्ट ला
मॅच झालं ना. गुलाबी साडी आणि
नाही काय हे कसलं राखाडी साडी आणि गुलाबी लाल लाल.
पप्पांनी सांगितलं होतं आज राखाडी कलर नेस म्हणून.
So beautiful. मला अशी बिलकुल साडी आवडत नाही मम्मीला वाटत.
ओढू नको.
मला ही अशी आवडते, भारी वाटते साडी. ते टिकली लावल्यावर ते असं जातात ना, ते काय घेतात कसे त्याच्यात, असं काय घेतात ते असं नारळ बिरळ, हा तेव्हाही मग टिकली बिकली लावल्या जरा बरी दिसते मम्मी आमची.
ओटी. आणि ना आज झालेलं एक हे सांगते तुम्हाला.
सोड. हा
तर जास्त लांब जाऊ हे काय असं. तर ना काय झालं होतं माहिती आहे काय, मगाशी ज्या सरांनी मला कॉल कर म्हणून सांगितलं होतं, मी काय कॉल केला नाही, पण त्यांचा कॉल आला होता. त्यांच्याशी बोलले तर ॲक्च्युली त्यांनी प्रपोज करण्यासाठी मला कॉल केला होता. तर आता मला सांगा, माझी पोरगी एवढी
मी मी ब्लॉग बनवायला लागले आणि तुम्ही काय का काय तुमचं बोल
काय मामा काका असलं असलं बोलतात काय.
आजोबा म्हणायची वेळ झाली आता मला.
तर ना त्या सरांनी मला ना प्रपोज करण्यासाठी फोन केला होता. तर मी त्यांना छान भाषेमध्ये, नाही त्यांना दुखवलं, पण त्यांना छान भाषेमध्ये मी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
This is identity card. आणि आता दादाची आमच्या 12वीचं बोर्डाची एक्झाम आहे आणि मी आता कितीला, हा म्हणजे मम्मीच्या लग्न होऊन 20 वर्ष कंप्लीट व्हायला आलं.
नववीला जाणार आणि तुम्ही असं बोलताय,
कुठं गायब होता मग तुम्ही अगोदर सांगा.
आ असं करताय. आणि तेही मुलं, मी काय असं काही लपवून ठेवलेलं नाही तुमच्यापासून, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझी मुलं, माझा नवरा, माझं घरदार सगळं दाखवलेलं आहे. तरी देखील असं बोलताय, त्याच्यावर मला ना आश्चर्य वाटतं आणि विचार करण्याची अशी हे होतं की अशी पण लोकं आहेत. तर ना त्यांना मी सांगितलं, तर असं असं आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, काहीच हरकत नाही, मी नाही राग म्हणणार नाही काय, पण असं काही असेल ना डोक्यात तर प्लीज नाही आलात तरी चालेल आमच्या लाईव्हला, आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही. कारण की कसं एखादा शब्द आपल्या तोंडातून चुकून रॉंग गेला ना तर तो राहून जातो, तो किती जरी पुसायचा प्रयत्न केला ना तर पुसून जात नाही. म्हणून मी थोडंसं ना सभ्य भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. जर ह्याच्यातून सुद्धा एखाद्या व्यक्तीनं ऐकलं नाही तर मात्र मग कडक कारवाई केली जाते, नंबर ब्लॉक केला जातो. तर थोडंसं अशा पद्धतीनं म्हणजे मी त्यांना
सांग.
बाबा भारी बसला की ग. वन साईड ला पदर असं ठेवला तर व्यवस्थित बसलेला आहे. तर ना चलो, ऊन गायबच झालं. ऊन खाण्यासाठी आले होते खरं, ऊन काय गायब झालेलं आहे. आणि
सन, जो सन आहे ना, सूर्य, त्याच्या बायकोनं त्याला ओरडलं नाही म्हणून तो तापला नाहीये.
ओरडलं. का ऐकलत ना, सनला म्हणजे सूर्याला त्याच्या बायकोनं ओरडलेलं नाहीये, त्याच्यामुळे तो तापला नाही. भक्तीचं लॉजिक. तर त्याच्यामुळे ऊन लागत नाहीये. तर आता ना एकतर भूक पण लागली होती, भक्ती आत्ताच आली. तर
काय स्कूलची मी हाईट बघितली.
हाईट होय, अजून वेळ आहे बा जरा, आणि एक वर्षभर, वर्षभरानं माझ्याबरोबर येतेस गे.
ग मी अशी झाले बाबा, मी हाय तशीच
तर मी ना शक्यतो भक्तीच्या दोन वेण्या काढण्याच्या मागं का लागत नाही माहिती आहे? केस सोडली की जटाव झाल्यासारखं होतंय, असं गुंता गुंता होतात केस. एकतर केस थोडीशी मोठी झालीत आता, त्याच्यामुळे असं गुंता झालं की मग पुन्हा विंचरता ओरडते, आणि ओरडते म्हणजे असं ओरडते की नाही किंचळते केस विंचरता वेळी. त्याच्यामुळे ना मी तिची ना दोन वेण्या घालूनच ठेवते, ते बरं पडतं. आणि चला आता जाऊया, ऊन तरी नाहीच आणि इथं बसून काय करूया. ऊन असतं तर थोडा वेळ तरी अंग शेकलं असतं. आणि मी योग्य केलं का मला कमेंट करून ते पण सांगा. हां, तुला काय वाटतं, योग्य केलं ना सांगितलं तू है ना?
योग्य केलीस, बरोबर केलीस, तुझा न्याय चुकला नाही, तुला न्याय मिळालाच हवा.
तुला नाही चुकला नाही तर नाही. मी ना शक्यतो, कारण की मी पहिल्यापासूनच क्लिअर आहे, सगळ्यांना माहीतच आहे. तर असली लाड आपल्याजवळ नकोच आहेत. आमिष दाखवून तरी कोणी माझ्याजवळ येऊ नका. तुमच्या आमिषला तुम्ही करोड रुपये दिला तरी इथे काही फरक पडणार नाहीये. सत्य. हां, तर ना ही भाषा तरी अजिबातच वापरू नका. मी हे करीन, मी चंद्र तारे सगळं तोडून आणीन.
ते लग्नात बोलले
हां, ते काही जरी केलं तर इथे काही फरक पडणार नाही. शुभांगी अमोल चव्हाण ह्यांचा शेरा असा लागलेला आहे, त्याच्यामुळे कोणाची डाळ शिजणारच नाही इथे.
मला पण बनवायचं
तर चलो, कुठे कसलं?
बनवायचं.
तर चलो बाय बाय. आता जाऊया घरात. ऊनच नाही बघा ना, सगळं आबळ आबळ आहे.
चलो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर लवकर जाऊन लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि मला आजची साडी कशी दिसते बघते, थोडंसं लांब घेऊन जा, कशी दिसते कमेंट करून.
बाय.
म्हणजे कसं झालं ह्याच्यामध्ये, अगं कुठं दिल्लीला चाललीस की काय?
हाय गाईस, मला असं <laughs> ही बघा.
इथे ना व्हिडिओमध्ये म्हणजे लाईव्हमध्ये ना पूर्ण साडी दाखवायला असं मिळत नाही.
ऊन आलं बघ, हे बघा.
तर ना ऊन आलं, ऊन आलं. तर ही बघा माझी पूर्ण, ओके थांब थांब जरा, ही बघ, ही पूर्ण आहे माझी साडी.
ही ही मी आहे, ही आमचं ग्राउंड आहे, ही माझी मम्मी आहे आणि आम्हाला ऊनच नाही मिळत आहे.
आलं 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 आलं, ऊन आलेलं आहे.
आलं आलंच आहे.
एक 5 मिनटं थांबूया आणि मग जाऊया. तर चला आता थोडंसं ऊन घेते. ऊन ऊन हवा हवाई, ते हवा हवा लागून गार वाटायला लागले, त्याच्यामुळे ऊन जरा घेऊन आम्ही आता घरी जातो. चलो बाय बाय, टेक केअर. चॅनलला नवीन असाल तर please like share subscribe. Video कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आणि मी योग्य केलं की नाही तेही नक्की सांगा.
सांगा.
चलो बाय बाय.
बाय.